आज आपण पाहूयात पहिली घटनादुरुस्ती, जी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये संविधान सभेने केली. भारतीय संविधानातील पहिली घटनादुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्नमध्ये करण्यात आली, ज्यामुळे कलम एकोणीसमधील भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर काही बंधने घालण्यात आली. सामाजिक सुरक्षा, परदेशी संबंध आणि गुन्ह्यांना प्रोत्साहन देणे यासारख्या कारणांसाठी निर्बंध लादले गेले आणि जमीनदारी निर्मूलन कायद्यांना संरक्षण देण्यासाठी नववी अनुसूची जोडली गेली. समाजातील दुर्बल घटकांसाठी विशेष कायदे करण्यास समानतेचा अधिकार अडथळा ठरू नये, हे स्पष्ट करण्यात आले. म्हणजेच सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गांच्या उन्नतीसाठी विशेष तरतुदी करण्याकरिता राज्यांना सक्षम केले गेले. भाषणाच्या व अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यावरील नियंत्रणामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था, परदेशांशी मैत्रीपूर्ण संबंध आणि गुन्ह्याला प्रवृत्त करणे या तीन नवीन कारणांचा समावेश करण्यात आला. याशिवाय निर्बंध वाजवी आणि त्यांचे स्वरूप दाद मागण्याजोगे बनविले. जमीन सुधारणा आणि त्यातील इतर कायद्यांचे न्यायिक पुनर्विलोकन संरक्षण करण्यापासून परिशिष्ट नऊ समाविष्ट करण्यात आले. मालमत्ता ताब्यात घेणे इत्यादींच्या तरतुदींसाठी कायदे राखून ठेवण्याची तरतूद केली गेली. राज्य व्यापार आणि राज्याने कोणत्याही व्यापार वा उद्योगाचे राष्ट्रीयकरण करणे यामुळे व्यापार अथवा उद्योग करण्याच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होते या कारणावरून ते अवैध होणार नाही, अशी तरतूद करण्यात आली. या सुधारणांचे कारण काय होते? या सुधारणांचे तात्काळ कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे अनेक निकाल होते, ज्यात सार्वजनिक सुरक्षा कायदे, प्रेसशी संबंधित कायदे आणि फौजदारी तरतुदी रद्द करण्यात आल्या होत्या, ज्या ज्या संवैधानिक अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराशी विसंगत मानल्या गेल्या होत्या. याचा परिणाम म्हणून कलम एकतीसच्या तरतुदीनुसार नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेल्या कायद्यांना न्यायालयात आव्हान देता येणार नाही, कारण ते नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन करतात. कलम एकतीस अ ने सार्वजनिक हितासाठी कोणत्याही मालमत्तेचे किंवा महामंडळाचे व्यवस्थापन ताब्यात घेण्याच्या बाबतीत राज्याला प्रचंड अधिकार दिले आहेत. कलम चौदा आणि एकोणीस अंतर्गत अशा अधिग्रहणांना किंवा न्यायालयीन पुनरावलोकनाच्या कक्षेतून वगळण्याचा प्रयत्न केला. नवव्या अनुसूचीचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर झाला. नवव्या अनुसूचीमध्ये दोनशे पन्नासहून अधिक कायदे आहेत, ज्यांना नवव्या अनुसूची अंतर्गत न्यायालयीन तपासणीपासून संरक्षण मिळाले. घटनादुरुस्ती कलम तीनशे अडुसष्टनुसार राज्यघटनेच्या भाग वीसमध्ये समाविष्ट आहे.